आपल्या ग्राहकांचा Comfort Zone विनाकारण Disturb करायचा नसतो. Comfort Zone म्हणजे त्यांना सवयीच्या वाटणाऱ्या गोष्टी, त्यांना सोप्या वाटणाऱ्या गोष्टी, त्यांची रुटीन लाईफ असेल, तुमच्याशी व्यवहार करताना त्यांचं जे एक चॅनल तयार झालं असतं तो चॅनल असेल, त्या गोष्टी विनाकारण Disturb नाही करायच्या. म्हणजे आता सध्या लोकांना UPI पेमेंटची सवय लागली, त्यांच्या खिशामध्ये आता पैसे नसतात, जे काय असेल ते मोबाईल मनीच असतात. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही दुकानाच्या बाहेर मोठा बोर्ड लावला की कॅश ओनली, नो UPI, तर निम्मा कस्टमर तुमचं तिथंच कमी होणार आहे. तुम्ही त्यांचा Comfort Zone Disturb केला. किंवा तुमच्याशी काही व्यवहार करण्याची पद्धती असेल तर त्या पद्धतीला तुम्ही जर Disturb करून नवीन पद्धती इंट्रोड्यूस केली असेल तर तुमच्या ग्राहकांना तिथं अनकम्फर्टेबल वाटतं, ते आपोआप व्यवहार कमी करायकडे झुकतात. किंवा तुम्ही तुमच्या दुकानामध्ये उगाचच एका कोपऱ्यात चप्पल काढा, मग पाय पुसून या, मग काउंटरला या, अशी काही जर पद्धत तयार केली तर ग्राहकांना ते त्रासदायक वाटेल आणि ग्राहक तिथून निघून जातील. तुमचा डिस्ट्रीब्युशन चॅनल असेल तर चॅनलमध्ये एक तुमची सेल्स स्ट्रॅटेजी तयार झाली असेल, डिस्ट्रीब्युशन स्ट्रॅटेजी तयार झाली असेल, तुमच्या खालच्या रिटेल काउंटरला त्याची सवय लागली असेल, पण जर तुम्ही तिथे विनाकारण डिस्टर्बन्स केला तर तो तुमचा डिस्ट्रीब्युशन चॅनल पूर्ण Disturb होऊन जाईल. तर आपला Comfort Zone, आपल्या ग्राहकांचा Comfort Zone कधी तोडायचं नसतं किंवा Disturb करायचं नसतं. उलट तो Comfort Zone आणखी स्ट्रॉंग करायचा असतो, ज्यामुळे ग्राहकांना तिथं आणखी कम्फर्टेबल वाटतं आणि त्यांना व्यवहार करण्यामध्ये पण समाधान मिळतं.